Association of Surgeon of India आणि महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत मॅसिकॉन शल्यविशारद परिषद यावर्षी सहा ते नऊ फेब्रुवारी दरम्यान हॉटेल सयाजी येथे संपन्न होणार आहे. यामध्ये थायरॉईड, मधुमेह, मुतखडा आणि नवनवीन शोध या विषयावर हे शल्यविशारद संबोधित करणार आहेत. तसेच विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया स्क्रीनवर दाखवून त्यातील नवनवीन पद्धती सांगण्यात येणार आहेत. यामध्ये एंडोस्कोपी सर्जरी, दुर्बीनद्वारे हार्निया, जठराच्या, पित्ताशयाच्या आणि स्थूलपणावरच्या शस्त्रक्रिया दाखवण्यात येणार आहेत. यासाठी मुंबई, कोइंबतूर, हैदराबाद आणि कोल्हापुरातून रोबोटिक सर्जरीचे प्रात्यक्षिक तसेच कोल्हापूर सर्जिकल सोसायटीचे सदस्य विविध शस्त्रक्रिया स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहेत. या परिषदेचे उद्घाटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष doctor Pravin Suryavanshi, doctor Santosh Abraham, doctor D Y Patil महाविद्यालयाचे कुलपती डॉक्टर संजय पाटील, महाराष्ट्र राज्य शल्यचिकित्सक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अजय पुनपाळे, सचिव डॉक्टर सचिन नाईक यांच्या उपस्थितीत होणार असल्याचे सांगण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद कामत, ऑर्गनायझिंग सेक्रेटरी मॅसिकॉन वीसशे पंचवीस, डॉक्टर दीपक पाटील, ऑर्गनायझिंग चेअरमन, मॅसिकॉन वीसशे पंचवीस. ही सर्जनची दरवर्षी होणारी कॉन्फरन्स यावेळी कोल्हापुरात हॉटेल सयाजी येथे घडत आहे. ही कॉन्फरन्स कोल्हापूर सर्जिकल सोसायटी चौथ्या वेळी अ, पार पाडत आहे. यामध्ये चार दिवसा कॉन्फरन्समध्ये पहिल्या दिवशी निरंतर अभ्यास त्यांनी सी एम ई आहे, दुसऱ्या दिवशी लाईव्ह वर्कशॉप, तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी मेन कॉन्फरन्स आहे. तर या कॉन्फरन्ससाठी भा भारतातील आणि महाराष्ट्रातील नामांकित सर्जन येणार आहेत आणि त्यांच्या ब- नवीन नवीन टेक्निकचा आणि त्यांच्या सर्जरीचा फायदा हा पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी आणि न- जे सर्जन्स आहे, ज्यांना काही माहिती, या नवीन टेक्निक माहीत आहे, त्याचा फायदा होतो. त्यामुळं भा- साधारणतः बाराशे डॉक्टर या सर्जन्स या परिषदेत उपस्थित राहतील असे वाटते. या परिषदेमध्ये नवीन नवीन टेक्निक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, that A I आणि दुसरं रोबोटिक याविषयी लोकांना ज्ञात करणे, कारण हे नवीन टेक्निक सर्वांना काही घेणं शक्य नसतं, पण ते काय टेक्निक आहे, कसं वापरावं, त्याचे फायदे काय आणि ते केल्यानंतर पेशंटला काय फायदा होईल याच्याविषयी ज्ञात करणंही या परिषदेचा उद्देश आहे.
सदर परिषदेसाठी परिषदेचे अध्यक्ष doctor Deepak Patil, doctor आनंद कामत, doctor Pratap Varute, doctor Basavaraj Kadalge, doctor Kaustubh Kulkarni, doctor Saurabh Gandhi, doctor Mansingh Adnaik, doctor Madhur Joshi आणि डॉक्टर सागर करुणकर आदी उपस्थित होते.